मित्रांनो, मिठाई वाटण्यासाठी तयार व्हा, कारण भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने 13 मार्च ते 19 मार्च या कालावधीत या 5 राशींचं भाग्य अचानक चमकणार आहे. त्यांना मिळतील विविध प्रकारच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या. हो मित्रांनो, भगवान श्री हरी विष्णू आता 12 राशींमध्ये येऊन या 5 राशींच्यावर खूप प्रसन्न झाले आहेत, ज्यामुळे या 5 राशींच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि कष्ट मिटणार आहेत. आणि भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने त्यांच्या जीवनात अपार आनंद आणि खुशिया येणार आहेत, ज्यामुळे त्यांच्या जीवनात मोठा बदल होईल. तर या 5 भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ज्यांचे भाग्य भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने 13 मार्च ते 19 मार्च दरम्यान चमकणार आहे आणि त्यांना मिळणार आहेत मोठ्या आनंदाच्या बातम्या. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्या 5 खुशकिस्मत आणि भाग्यशाली राशींविषयी सांगणार आहोत. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओला चुकवू नका, कारण हा व्हिडिओ या 5 राशींसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी भगवान विष्णू यांच्या भक्तांनी चॅनेलच्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय भगवान विष्णू नक्की लिहा, ज्यामुळे भगवान विष्णू यांचे आशीर्वाद तुम्हाला थेट मिळू शकतील. तसेच आजचा व्हिडिओ तुम्हाला अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती योग्य समजेल. तर आता आपण त्या खुशकिस्मत आणि भाग्यशाली राशींबद्दल बोलूया ज्यांचे भाग्य भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने 13 मार्च ते 19 मार्च या कालावधीत चमकणार आहे आणि त्यांना मिळणार आहे भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने अपार आनंद येईल. मित्रांनो, जसे की तुम्ही सर्वजण जाणता की प्रत्येक व्यक्ती आपल्या भविष्याबद्दल खूप सजग राहण्याचा प्रयत्न करत असतो आणि या जगात प्रत्येकाला आपल्या भविष्याबद्दल उत्सुकता असते, कारण मानवाच्या जीवनात ग्रहांच्या हालचालींचं मोठं महत्त्व आहे. त्यांची चाल आपल्या सामान्य जीवनावर थेट परिणाम करते. कोणत्याही ग्रहाची दशा बदलल्यामुळे राशींच्या स्थितीमध्ये सतत बदल होत राहतात. याच क्रमाने यावेळेस एक मोठा संयोग तयार होत आहे, ज्यात भगवान विष्णू स्वतः 12 राशींमध्ये येऊन या 5 राशींचं भाग्य चमकविणार आहेत. हो मित्रांनो, भगवान विष्णूजींच्या कृपेने ज्याच्या जीवनावर होईल त्याचे जीवन आनंदाने भरून जाईल. आपण जाणतोच की या जगात सर्व लोक समान नाहीत.
कुणाची संपत्ती आणि गरिबी त्यांच्या मेहनतीवर अवलंबून असते. जर एखादी व्यक्ती गरीब जन्माला आली असेल तर तो आपल्या मेहनतीने श्रीमंत होऊ शकतो. काही लोक असे असतात जे कितीही श्रीमंत असो वा गरीब असो, त्यांच्यात धन कमवण्याची इच्छा इतरांपेक्षा अधिक असते. अशा स्थितीत आपल्या ग्रह नक्षत्रांमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होतो, त्याचा परिणाम काही राशींवर सकारात्मक तर काही राशींवर नकारात्मक होतो. ज्योतिषशास्त्रानुसार असा एक महासंयोग बनत आहे ज्यामुळे 12 राशींमध्ये आता या 5 राशींच्या जीवनात भगवान विष्णू स्वतः त्यांच्या भाग्याची स्थिती चमकविणार आहेत. मित्रांनो, भगवान विष्णू आता या 5 राशींवर खूप प्रसन्न झाले आहेत, ज्यामुळे या 5 राशींच्या भाग्य आणि धनाची प्रबल स्थिती निर्माण होईल. या महासंयोगामुळे या 5 राशींना मोठा धनलाभ होऊ शकतो. हो मित्रांनो, जे भाग्यशाली आणि खुशकिस्मत राशींबद्दल आपण बोलत आहोत त्या राशींना भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने विविध प्रकारचे लाभ, धनलाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होईल. आणि त्या भाग्यशाली राशींमध्ये जे पहिली राशी आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशी असलेल्या व्यक्तींना सांगू इच्छितो की भगवान विष्णू तुमच्यावर खूप मेहरबान होणार आहेत, ज्यामुळे हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला ठरणार आहे. हो मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की गेल्या काही काळात तुमच्या जीवनातील जे सर्व समस्या आहेत त्या सर्व आता संपुष्टात येणार आहेत, कारण हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला ठरणार आहे. तुमच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदी जीवन घालवाल. तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली होईल. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्याच व्यवसायात फायदा मिळेल. तुमच्यावर भगवान विष्णू यांच्या कृपेची छायाही राहील. कन्या राशी असलेल्या व्यक्तींना सांगू इच्छितो की जर तुम्हाला नवीन वाहन किंवा घर खरेदी करायचं असेल तर हा काळ तुमच्यासाठी खूप शुभ ठरेल आणि तुमची ही इच्छा पूर्ण होईल. तुमचे सर्व कार्य यशस्वी होतील आणि तुम्हाला सांगू इच्छितो की भगवान विष्णू यांच्या कृपेने तुमच्या जीवनात आता आनंदच आनंद येईल. तुमच्या जीवनात धनप्राप्ती होण्याच्या संधी तयार होऊ लागतील. भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने कन्या राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनात काहीही कमतरता भासणार नाही. मित्रांनो, हे म्हणणं चुकीचं ठरणार नाही की कन्या राशीच्या लोकांसाठी हा कालावधी खूप चांगला ठरणार आहे. हा कालावधी तुम्ही पूर्णपणे लाभ घ्या आणि तो तुमच्यापासून जाणून द्या.
तसेच आरोग्य बद्दल बोलायचे गेले तर हा आठवडा आपल्यासाठी काहीसा त्रासदायी आहे. ह्या आठवड्यात आपणास आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. ऋतू बदलामुळे आपणास पोटाचे विकार त्रस्त करू शकतात. ह्या आठवड्यात व्यापाऱ्यांना त्यांची मेहनत वाढवावी लागू शकते, तरच ते व्यवसायात यशस्वी होऊ शकतील. नोकरी करणाऱ्यांनी सुद्धा आपल्या नोकरीच्या बाबतीत कोणताही निर्णय घाईघाईत घेऊ नये. निर्णय विचारपूर्वकच घ्यावा. मेहनत करत राहावी. ह्या आठवड्यात आपल्या घमंडामुळे प्रणय नात्यात त्रास होऊ शकतो, तेव्हा सावध राहावे. विवाहितांच्या नात्यात एखाद्या गैरसमजामुळे कटुता येण्याची संभावना असल्याने त्यांनी त्याबाबत काळजी घ्यावी. ह्या आठवड्यात आपणास जर एखादे कर्ज घ्यावयाचे असेल तर ते अत्यंत सावध राहूनच घ्यावे. या यादीमध्ये पुढील राशी आहे मेष राशी. मेष राशी असलेल्या व्यक्तींना सांगू इच्छितो की भगवान विष्णू यांच्या कृपेने तुम्हाला आता खूप चांगला काळ येणार आहे. हो मित्रांनो, भगवान विष्णू तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. तुमच्या मानसन्मान आणि प्रतिष्ठेत वाढ होईल. मेष राशीच्या लोकांची समाजात प्रशंसा होईल. तुम्हाला सांगू इच्छितो की भगवान विष्णू यांच्या कृपेने तुम्हाला आता यशाच्या नवीन संधी मिळतील. या संधींचा उपयोग करून तुम्ही तुमच्या जीवनात प्रगती कराल. तुमचं जे काही काम अडकलं होतं ते आता वेळेवर पूर्ण होईल. तुम्हाला सांगू इच्छितो की जे काही काम तुम्ही सुरू करू इच्छिता त्यात तुम्हाला यश मिळेल. हो मित्रांनो, भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने या राशींच्या लोकांच्या उत्पन्नाच्या स्रोतांमध्ये वाढ होईल. हो मित्रांनो, भगवान विष्णू यांच्या कृपेने तुम्हाला धनलाभाचे अनेक संधी मिळतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. त्याचप्रमाणे तुमच्या व्यवसायातही वाढ होईल. सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. तसेच तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याची योजना करत असाल तर ही योजना नक्कीच यशस्वी होईल. भगवान विष्णू यांच्या विशेष कृपेने मेष राशीच्या लोकांवर तुमच्या बाजूने असलेल्या या संधीचा लाभ घ्या आणि तो तुमच्यापासून सोडू नका. हो मित्रांनो, या यादीत जी पुढील राशी येते ती म्हणजे तुला राशी. तुला राशी असलेल्या व्यक्तींना सांगू इच्छितो की भगवान विष्णू तुमच्या जीवनात आता मोठं परिवर्तन घडवून आणणार आहेत. तुला राशीच्या लोकांना तुमच्या जीवनात मोठे परिवर्तन दिसणार आहेत.
व्यवसायाशी संबंधित लोकांना खूप फायदा होऊ शकतो. तुम्ही नवीन योजना लागू करण्यासाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. तुमचं जेही काम असेल त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. मेहनतीपेक्षा अधिक फायदा तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल आणि त्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रभावी बनेल. विशेषतः कार्यक्षेत्रात हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभकारी ठरेल. तुमच्या कार्याची प्रशंसा होईल, समाजात तुमचं मानसन्मान वाढेल. कुटुंबात आनंदाच्या संधी येतील. तुम्हाला मानसिक शांतीचा अनुभव होईल. हा काळ तुमच्यासाठी एक असा भाग्यशाली काळ असेल ज्यात तुम्हाला वाटेल की भगवान विष्णू यांच्या आशीर्वादामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत आहेत. हा आनंद तुम्ही अनुभवावा आणि पुढे जाऊन तुमचे जीवन सुधारावं. संतान प्राप्तीसाठी इच्छुक लोकांना संतान प्राप्त होण्याची संधी येईल. तुम्हाला तुमच्या जीवनात सर्व काही मिळणार आहे ज्यासाठी तुम्ही पात्र आहात, ज्यामुळे तुमचा आनंद अतिवाढ होईल आणि तुमचे जीवन बदलून जाईल. मित्रांनो, या यादीत जी पुढील खुशनसीब राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशी असलेल्या व्यक्तींना सांगू इच्छितो की भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी सर्व काही चांगलं होणार आहे, कारण भगवान विष्णू तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत. भगवान विष्णू यांच्या कृपेने तुमच्या जीवनात आता आनंदच आनंद येईल. तुम्ही भगवान विष्णू यांचं स्मरण करून जेही कार्य सुरू कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. मोठ्या लोकांच्या सहकार्यामुळे तुमचं काम सोपं होईल. तसेच जर तुमचं कर्ज असेल तर ते कर्जही तुम्ही फेडू शकाल. मेहनतीचा तुम्हाला आता फायदा मिळेल. दाम्पत्य जीवनात मधुरता येईल. व्यवसाय क्षेत्रात तुम्हाला इच्छित यश मिळेल. भगवान विष्णू यांच्या कृपेने तुमचं आर्थिक स्थिरता मजबूत होईल. तुमचा व्यवसाय दिवसेंदिवस प्रगती करेल. भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने तुम्ही यशस्वी होणार आहात. तुमचं घर कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. तसेच जर तुम्ही विदेशात जाऊन शिकण्यासाठी किंवा नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर तुमचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल. जे लोक नोकरी शोधत आहेत त्यांना त्यांची इच्छित नोकरी मिळेल. तसेच जे लोक नोकरी करत आहेत त्यांना त्यांच्या नोकरीत बढती मिळेल आणि वेतनवाढ होईल. कुंभ राशी असलेल्या व्यक्तींना सांगू इच्छितो की भगवान विष्णू यांच्या आशीर्वादामुळे तुमच्या जीवनात आता अपार आनंद येणार आहे आणि तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल.
मित्रांनो, या यादीत जी पुढील राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. हो मित्रांनो, सिंह राशी असलेल्या व्यक्तींना सांगू इच्छितो की भगवान विष्णू यांच्या विशेष कृपेचा आशीर्वाद तुमच्यावर बनला आहे. या राशीतील लोकांवर भगवान विष्णू यांच्या कृपेच्या प्रभावामुळे सर्व कार्ये साकार होणार आहेत. हो मित्रांनो, सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनात मोठी खुशखबरी मिळणार आहे, जी त्यांनी कधीही कल्पनाही केली नाही. हो मित्रांनो, तुम्हाला नोकरीसाठी मोठी खुशखबरी मिळू शकते. तसेच व्यावसायिक लोकांना त्यांच्या व्यवसायात जास्त नफा मिळू शकतो. हो मित्रांनो, तसेच जर तुमचा काही पैसा अडकलाय तर तो पैसा तुम्हाला परत मिळू शकतो. व्यापारातील अडचणी आता संपुष्टात येतील. तुम्ही तुमच्या जीवनात नवा आनंद अनुभवू शकाल, कारण भगवान विष्णू यांच्या विशेष कृपेचा आशीर्वाद तुमच्यावर बनला आहे. तुम्ही जेही कार्य सुरू कराल ते कार्य नक्कीच यशस्वी होईल. तसेच संतान प्राप्तीसाठी इच्छुक लोकांना संतान मिळण्याची संधी येईल. यामुळे घर आणि कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. तसेच कुंभ राशी आरोग्याबद्दल बोलायचे गेले तर हा आठवडा आपल्यासाठी सामान्यच आहे. आपण जर अनेक दिवसांपासून आजारी असाल तर ह्या आठवड्यात आपल्या प्रकृतीत सुधारणा होऊ शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. सध्या नोकरी बदलू नये, आपली फसवणूक होऊ शकते. व्यापाऱ्यांसाठी हा आठवडा जास्त कष्ट करण्याचा आहे. प्रणय जीवन सुखद होईल. आपण जर आपल्या कार्यालयातील एखाद्या व्यक्तीप्रती आकर्षित झाला असाल तर त्या व्यक्ती समक्ष आपले प्रेम व्यक्त करू शकता. वैवाहिक जीवनासाठी आठवडा अनुकूल आहे. वैवाहिक जोडीदारासह एखादे नवीन कार्य सुरू करू शकता. ह्या आठवड्यात धार्मिक कार्यासाठी आपण भरपूर पैसा खर्च कराल. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आठवडा अनुकूल आहे. मित्र, सामाजिक माध्यमे इत्यादीत जास्त वेळ घालवल्याने एखादी मौल्यवान संधी हातून निसटू शकते. मित्रांनो, या यादीत जी पुढील राशी आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशी असलेल्या व्यक्तींना सांगू इच्छितो की भगवान विष्णू यांच्या विशेष कृपेचा आशीर्वाद तुमच्यावर बनला आहे, ज्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात मधुरता येईल. दाम्पत्य जीवन आनंदी होईल आणि मन शांत राहील. नोकरीत पदोन्नती मिळेल. व्यापारात फायदे मिळतील. अचानक धनलाभाची संधी आहे, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुमच्या वाणी आणि व्यवहारावर संयम ठेवा, जेणेकरून तुम्ही तुमच्या अडचणीचं कार्य पूर्ण करू शकाल.
ऑफिसातील कार्ये वेळेवर पूर्ण होईल. जितका तुम्ही गरीब लोकांच्या मदतीसाठी पुढे येणार आहात, तितकीच अधिक भगवान विष्णूची कृपा तुमच्यावर राहील. व्यापाराच्या क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला इन्कमच्या नवीन संधी मिळतील. नवीन वाहन खरेदी करण्याची संधी आहे. भगवान विष्णू यांच्या कृपेने मकर राशीच्या लोकांसाठी हा काळ तुमच्यासाठी पूर्णपणे अनुकूल आहे. या काळाचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्या आणि वेळ न गमवा. मित्रांनो, या यादीत जी पुढील राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. मित्रांनो, मिथुन राशी असलेल्या व्यक्तींना सांगू इच्छितो की भगवान विष्णू यांच्या विशेष कृपेचा आशीर्वाद तुमच्यावर होईल. त्यामुळं तुम्हाला विदेश यात्रा करण्याची संधी मिळू शकते, जी तुमच्यासाठी यशस्वी ठरेल. तुम्हाला कोर्ट कचहरीच्या कोणत्याही प्रकरणात यश मिळू शकते. हा निर्णय तुमच्या बाजूने जाऊ शकतो. तुम्ही धार्मिक कार्यांमध्ये रुळाल. भगवान विष्णू यांच्या कृपेने तुम्हाला अचानक धनलाभ होईल. धनप्राप्तीचे योग तयार होईल. भगवान विष्णू राजयोग तयार करत आहेत. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ खूपच लाभकारी ठरेल. तुमचं मानसिक स्वास्थ्य उत्तम राहील. कोणत्याही समस्येवर तुम्ही चिंतित होऊ नका. तुम्ही जितक्या इच्छांनुसार सुखी व्हाल, त्याचप्रमाणे तुमचं कुटुंबही सुखी राहील. या काळात केल्या जाणाऱ्या यात्रा विशेष सफल ठरतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. मित्रांनो, मिथुन राशीच्या लोकांसाठी भगवान विष्णू यांच्या कृपेने 2024 ते 2027 पर्यंतच्या काळात चारो दिशांतील आनंदाचे भरभरून अनुभव मिळतील. तसेच मिथुन राशी आरोग्याबद्दल बोलायचे म्हटले तर हा आठवडा आपल्यासाठी सामान्यच आहे. ह्या आठवड्यात आपणास आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. ऋतू बदलामुळे आपणास पोटाचे विकार त्रस्त करू शकतात. ज्या व्यक्ती शिक्षण, मॅनेजमेंट, अर्थकारण, माहिती तंत्रज्ञान, सल्लागार इत्यादी विषयांशी संबंधित व्यवसाय करतात त्यांच्यासाठी हा आठवडा फायदेशीर आहे. प्रणय जीवनात काही गोंधळ उडून संबंधात कटुता निर्माण होऊ शकते. विवाहितांच्या जीवनात जवळीक वाढेल. ह्या आठवड्यात घराचे नूतनीकरण किंवा वाहनाची दुरुस्ती ह्यासाठी आपणास पैसा खर्च करावा लागू शकतो. विद्यार्थ्यांना अपेक्षित परिणाम मिळविण्यासाठी जास्त मेहनत करावी लागेल. ते जितकी जास्त मेहनत करतील तितकेच ते पुढे जाऊ शकतील. कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी आठवडा अनुकूल आहे.
ह्या आठवड्यात आपणास एखाद्या व्यक्तीस मदत करावी लागू शकते. मित्रांनो, या यादीत जी पुढील राशी आहे ती आहे धनु राशी. धनु राशीच्या लोकांना सांगू इच्छितो की भगवान विष्णूंच्या कृपेने तुम्हाला लवकरच चांगली बातमी मिळणार आहे. हो हो मित्रांनो, तुम्ही जी मेहनत केली आहे ती आता फलद्रूप होणार आहे. तुम्ही जी मेहनत केली आहे त्याचं फल तुम्हाला मिळणार आहे, ज्यामुळे तुमचा आनंद नक्कीच अनमोल होईल. तुम्ही जे कार्य लांबवले होते ते आता पूर्ण होणार आहे. भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने आता तुमचे सर्व कार्य वेळेवर पूर्ण होणार आहेत. तुम्हाला तुमच्या कुटुंब आणि मित्रांचा पूर्ण पाठिंबा मिळणार आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्यावर भगवान विष्णूंची अपार कृपा आहे. भगवान विष्णूंच्या कृपेने तुमच्याशी संबंधित जी आर्थिक अडचणी आहेत ती आता दूर होणार आहेत आणि तुम्हाला धनप्राप्तीसाठी अनेक संधी मिळतील. धनात मोठी वाढ होईल आणि अनेक प्रकारच्या लाभांची आणि मोठ्या यशाची तुम्हाला प्राप्ती होईल. तुम्हाला सांगू इच्छितो की भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर विशेषत बनली आहे. तसेच जे लोक नोकरी करतात त्यांना पदोन्नतीसह वेतनवृद्धी मिळण्याची शक्यता आहे. भगवान विष्णूंच्या कृपेने धनु राशीच्या लोकांच्या जीवनातील सर्व अडचणींचा आता समर्पण होईल आणि तुम्हाला तुमच्या जीवनात अपार आनंद मिळेल, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. मित्रांनो, या होत्या या भाग्यशाली राशी. जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमची राशी नक्की सांगा. या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.